विशेषतः उजव्या विचारसरणीच्या राजकारणात. या निकालानंतर त्यांचा पुनरागमनाच्या शक्यता तर जवळपास संपल्याच आहेत. आणि दुसरं म्हणजे फ्रान्समध्ये राजकीय नैतिकता, नेत्यांचं वर्तन, आर्थिक व्यवहार यावरची चर्चा पुन्हा सुरू होईल. कदाचित अजून कडक नियमनाची मागणी होईल.
आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काय पडसाद उमटले असतील?
आंतरराष्ट्रीय पातळीवर याकडे लोकशाही मूल्यांचा विजय म्हणून पाहिलं जातंय. जिथे कायद्याचं राज्य चालतं, तिथे कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही, हा संदेश जगभर गेलाय. अनेक देशांमध्ये जिथे भ्रष्टाचार, सत्तेचा गैरवापर दाबण्याचा प्रयत्न होतो, तिथे अशा निकालांमुळे लोकांना, कार्यकर्त्यांना एक आशेचा किरण दिसतो.
खरंच. म्हणजे एकूणच पाहिलं तर हे प्रकरण अनेक पातळ्यांवर महत्वाचं आहे. 2007ची निवडणूक, मग गद्दाफीकडून आलेला तो बेकायदेशीर पैसा, मग 10-12 वर्ष चाललेली चौकशी, कोर्टाची प्रक्रिया आणि शेवटी माजी राष्ट्राध्यक्षांना तुरुंगवासाची शिक्षा.
आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी.